नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनातर्फे नुकसान भरपाई ही दिली जात आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा देखील झालेली आहे. पण बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे की नुकसान भरपाई आमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी किंवा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यासाठी ई के वाय सी करावी लागणार का, किंवा ई के वाय सी नेमकी कुणाला करावी लागणार, ई के वाय सी कुणाला करण्याची आवश्यकता नाही. तर या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना शासनातर्फे नुकसान भरपाई ही दिली जात आहे. एन डी आर एफच्या निकषानुसार दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये नुकसान भरपाई दिली जात आहे आणि राज्य शासनाकडून एक हेक्टरची मर्यादा वाढवलेली आहे, म्हणजे एकूण तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शासनाकडून नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जात आहे. पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा करण्यासाठी शेतकऱ्यांना के वाय सी ही मात्र करावीच लागणार आहे. आता नेमकं कोणत्या शेतकऱ्यांना ही के वाय सी करावी लागणार आहे, तर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D साठी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल, ज्या शेतकऱ्यांना farmer I D registration number मिळालेला नसेल, म्हणजेच शेतकरी ओळखपत्र क्रमांक तुम्हाला मिळालेला नसेल, तर तुम्हाला ही नुकसान भरपाई मिळण्यासाठी के वाय सी जी आहे ती करावी लागणार आहे. लक्षात घ्या, जर तुम्हाला फार्मर I D number मिळालेला नसेल, म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक तुमच्याकडे नसेल, तर मात्र तुम्हाला नुकसान भरपाई मिळण्यासाठी के वाय सी ही करावी लागणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना फार्मर I D number मिळालेला आहे, म्हणजे शेतकरी ओळखपत्र ज्यांना मिळालेलं आहे अशा शेतकऱ्यांना मात्र के वाय सी करण्याची आवश्यकता नाही. अशा शेतकऱ्यांना त्यांनी फार्मर I D number टाकताना जो काही आधार नंबर दिलेला आहे, जो काही आधार कार्ड फार्मर I डीसाठी दिलेला आहे, त्या आधार कार्डला जी कोणती तुमची बँक लिंक असेल, म्हणजे जे कोणतं तुमचं बँक खातं लिंक असेल, डी बी टी ॲक्टिव्ह असेल, त्या खात्यामध्ये तुमची नुकसान भरपाई ही डी बी टी अंतर्गत जमा केली जाईल. आता या संदर्भात मित्र हो, नुकसान भरपाई देण्यासंदर्भात जे विशेष शासनाने पॅकेज जाहीर केलेलं होतं त्या संदर्भात एक शासन निर्णय निर्गमित केलेला होता. त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून देखील ई के वाय सी संदर्भात एक महत्त्वाची माहिती दिलेली होती. ती माहिती नेमकी काय आहे हे देखील आपण या ठिकाणी पाहू शकता. शासनाने दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित केलेला होता, जो की राज्यात माहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज घोषित करण्याबाबत हा शासन निर्णय शासनाने निर्गमित केलेला होता. आता या शासन निर्णयामध्ये ई के वाय सी संदर्भात शासनाने काय नेमकी माहिती दिलेली होती, महत्त्वाची माहिती होती, आपण या ठिकाणी पाहू शकता. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये ई के वाय सी झालेली आहे अशा शेतकऱ्यांची माहिती डीबीटी प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्यांना मदत मिळणे सुलभ व सुकर होण्यासाठी ई के वाय सी प्रक्रियेपासून सूट देण्यात येत आहे. तर तुमच्या लक्षात आलेलं असेल की ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांना फार्मर I D number मिळालेला आहे, फार्मर I D अंतर्गत त्यांची के वाय सी झालेली आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटी मार्फत नुकसान भरपाई ही जमा केली जाईल. आणि ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नाही त्यांना प्रचलित पद्धतीने ई के वाय सी केल्यावर मदत वितरित करण्यात येईल. तर ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नाही, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक म्हणजेच शेतकरी ओळखपत्र क्रमांक ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही, फार्मर I D number ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांना मात्र नेहमीप्रमाणे के वाय सी केल्यानंतरच डीबीटी अंतर्गत त्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई जी आहे ती जमा केली जाणार आहे. आता तुम्हाला जर फार्मर I D number म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक मिळालेला असून देखील तुमच्या खात्यामध्ये जर नुकसान भरपाई जमा झालेली नसेल तर त्याचं कारण नेमकं काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही तुमच्या गावातील कृषी सहाय्यकांना किंवा तलाठ्यांना संपर्क करा आणि त्यांना सांगा की माझा फार्मर I D number आलेला आहे, मी फार्मर I D काढलेला आहे, शेतकरी ओळखपत्र क्रमांक नंबर मला मिळालेला आहे, पण नुकसान भरपाई माझ्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जमा झालेली नाही. त्यावेळेस जर त्यांनी तुम्हाला तुमचे काही कागदपत्र मागितले, म्हणजे तुमच्या जमिनीची काही कागदपत्र असतील किंवा तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स असेल, त्याचबरोबर तुमच्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स म्हणजे जे काही आधार कार्डला तुमचं बँक खातं लिंक आहे त्या पासबुकची झेरॉक्स आणि तुमचा फार्मर I D number जर त्यांनी मागितला तर तुम्हाला ही कागदपत्र द्यावी लागतील, तरच तुमच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई जी आहे ती जमा होणार आहे. ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.